नमस्कार मैत्रिणींनो, पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मी सुद्धा मस्त आहे. आज मी तुमच्या पुढ्यात घेऊन आलेली आहे झटपट, तेही कुठलेही मसाले न वापरता अगदी चविष्ट होणारी मटर पनीरची रेसिपी. चला तर रेसिपी सुरू करूया. यामध्ये मी कुठलेही मसाले वापरलेले नाही आहेत. साधा गरम मसालासुद्धा मी वापरलेला नाही आहे. अगदीच घरगुती साहित्यांमध्ये तसेच झटपट तयार होणारी मटर पनीरची रेसिपी आपण बघूया. त्यामध्ये एक सिक्रेट ट्रिक मी वापरलेली आहे, ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच रेसिपी आवडल्यास तुमच्या नातेवाईक मित्रमै मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करा आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा ही झटपट होणारी मटर पनीरची रेसिपी. चला मग जास्त वेळ न घालवता झटपट आपण आपली रेसिपी बघूया. तर बघा, मी घेतलेलं आहे एक पाव पनीर, म्हणजेच अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. ते सुरुवातीला तळून घेतलं. तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा असंच वापरलं तरी चालेल. त्यानंतर कढई घेतली, त्यामध्ये एक पळी तेल घातलं, जिरे घातलं एक चमचा, कढीपत्ता घेतलेला आहे, दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एक अख्खी लसणाची गाठ घेतलेली आहे सोलून आणि अर्धा वाटी मटार घेतलेले आहेत. कांदे सु कांदे एक वाटी होते, टोमॅटोसुद्धा एक वाटी घेतलेला आहे आणि त्याच्या निम्मे मटार घेतलेले आहेत. बघा मंडळी, कधीही वाटण करताना आहे ना कांदा, टोमॅटो आणि वाटाण्याचं प्रमाण समान घ्यायचं, म्हणजे भाजीला छान ग्रेव्ही येते. ते छान परतून घेतलं आणि इकडे घेतलेलं आहे सुके मसाले. तर यामध्ये सुक्या मसाल्यांमध्ये काहीच घेतलेलं नाही आहे, फक्त लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेली आहे. बघा मसालेसुद्धा छान परतले आहेत. इथे मी एक चमचा धने आणि तमालपत्र घातलं होतं. छान वाटून घेतलं मिक्सरमध्ये पाणी न घालता, कारण टोमॅटोचं पाणी सुटतं त्याला. आणि पा पनीर तळलेलं मी पाण्यामध्ये ठेवते, त्यामुळे सॉफ्ट होते आणि पनीरचे पीस फुलतातसुद्धा. वाटण झाल्यानंतर तेल गरम केलं, त्यामध्ये घातलं मोहरी, एक तमालपत्र आणि वाटलेलं वाटण घातलं आणि मस्त परतून घेतलं. त्यानंतर मिनिटभर वाफवून घेतलं आणि अलीकडे अर्धे वाचलेले जे मटार होते ना, अर्धा वाटी, ते बॉईल करून घेतले. त्यामुळे सॉफ्ट होतात वाटाणे आणि भाजीला छान टेस्ट येते. बघा, त्यानंतर निथळून घ्यायचे वाटाणे. आपली फोडणी शिजेपर्यंत इकडे वाटाणेसुद्धा छान शिजलेले आहेत.
फोडणी परतून घ्यायची. बघा मंडळी, फोडणीला छान तेल सुटलेलं आहे. आता घालायचे मटार आणि पनीर घातलेलं आहे. बघा, पनीरचे पीस पूर्वी खूप छोटे होते आणि आता छान फुललेले आहेत. ही पनीरची भाजी चार लोकांना आरामात पुरेल. चार लोकांसाठी ही भाजी व्यवस्थित पुरेल, तर त्याच प्रमाणात आपण बनवलेली आहे. आता वाटण जे केलं होतं ना, त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये मसाला शिल्लक असतो थोडासा, त्यामध्ये पाणी घातलं आणि छान खडखडून हलवून घेतलं. तेच पाणी मी इथे घातलेलं आहे आणि छान मिनिटभर शिजवून घेतलं. नंतर पनीर आपण भिजत भिजत घातलं होतं ना, ते पाणी घालायचं. तुम्ही दुसरं घातलं तरी चालेल, पण मी तेच पाणी घातलेलं आहे, कारण ते मी शुद्ध पाणी वापरलं होतं पनीर भिजत घालण्यासाठी. तर बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. भाजीची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करायची आणि झाकून ठेवून मीडियम आचेवर दहा मिनिट शिजवून घ्यायचं. नंतर घालायची कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे चव छान येते. त्यानंतर घालायची फ्रेश कोथिंबीर. इथे आपली झटपट अशी अगदी वीस मिनिटांमध्ये तयार होणारी मटर पनीरची भाजी तयार आहे. गार झाल्यानंतर बघा कसं तेल सुटलेलं आहे भाजीला, रंग पण किती सुंदर आलेला आहे, हो की नाही? तुमच्या तोंडाला सुटले ना पाणी? मग वाट कसली बघताय, एकदा बनवून बघा की. भाजीचं वाटण करताना आहे ना मंडळी, कुठलंही मसाले वापरण्यापेक्षा मटारची पेस्ट केली ना, छान टेस्ट येते भाजीला आणि स्वाद तर अप्रतिम असतो. तुम्ही अशा पद्धतीने एकदा बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा बरं का. तसेच भाजी कशी वाटली ते सुद्धा सांगा. चला आता गरमागरम ताट वाढून घेते. मटर पनीर, सोबतीला डाळ, लिंबू, बीट, गरमागरम चपात्या आणि भात. या पद्धतीने मटर पनीरची भाजी केल्यास कधीच फसणार नाही. तुमचा पहिला प्रयत्न असेल ना तरीसुद्धा अप्रतिम अशी भाजी होईल आणि सगळे तुमचं कौतुक करतील अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा बनवून बघा. मी सुद्धा मटर पनीर यावेळेस पहिल्यांदाच केलं होतं अशा पद्धतीने, पण घरी सगळ्यांना आवडलं, मलासुद्धा आवडलं. तुम्हीसुद्धा करून बघा आणि तुम्ही कसे बनवता पनीरची भाजी ते सुद्धा मला रेसिपी कमेंटमध्ये सांगा, मी ते सुद्धा नक्की ट्राय करेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. मस्त खा आणि स्वस्त राहा, मजेत राहा आणि छान छान कमेंट्स करत राहा. धन्यवाद.